नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक खूप छान अशी आयडिया आहे की तुम्ही काय करता, मशीनवरती फॉल लावताना जे रेग्युलर आपण साडीच्या खाली फॉल करून लावतो तर तशा पद्धतीनं न लावता तुम्हाला मशीनवरतीच फॉल लावायचा आहे, परंतु वेगळ्या पद्धतीनं कसा लावता येईल आणि तो जास्त असा मोठा दिसणार नाही आणि कपडाही गोल होणार नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर इथं मी तुम्हाला एक आयडिया सांगणार आहे. तर व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे सगळा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही इथं पाहू शकता किती छान पद्धतीनं असा फॉल लागलेला आहे, मशीनवरतीच लावलेला आहे, परंतु काट अजिबात गोळा वगैरे झालेले नाहीत आणि अगदी छान आणि अगदी बारीक असा फॉल लागला जातो. तर इथं तुम्हाला मी झूम करूनही दाखवलेला आहे. तर हा फॉल कसा लावायचा आणि कशा पद्धतीनं लावायचा आणि मशीनवरती कशी साडी पकडायची किंवा कसा फॉल पकडायचा हे पूर्ण डिटेलमध्ये मी सांगत आहे. तर ते विदाऊट व्हिडिओ स्किप करता तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमका फॉल हा लावायचा तरी कसा लावायचा. पण हा मशीनवरतीच लावायचा, परंतु अगदी छान आणि सुपेरियर आणि अगदी फिनिशिंगने लावायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं तुम्ही मशीनवरती आपण यायचं आहे तर तिथं काय करता तुम्ही, कायम काय करता, साडी ठेवता आणि साडीच्या वरती फॉल ठेवून तुम्ही लावता. तर कसा लावता इथं तर मी तुम्हाला दाखवत आहे. तर तो अशा पद्धतीनं लावायचा नाही आहे फॉल. तर ही पद्धत आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. तर आपण ह्या अशा पद्धतीने लावतो, साडी ठेवतो आणि फॉल फोल्ड करून आपण सरळ डायरेक्ट लावायला मशीन खाली चालू करतो. तर ह्या अशा पद्धतीनं फॉल लावायचा नाही आहे. तर तुम्हाला मी दुसरी पद्धत सांगणार आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे काय करायचं आहे पहा तुम्ही, तर जिथं आपल्याला फॉल लावायचा आहे, जिथं पकडायचा आहे, शिलाई करणार आहे, तिथूनच पुढं असा फॉल हा आपण साडी आणि फॉल असा हा बरोबर जुळवत जायचा आहे. तुम्ही तर पाहू शकताय, जिथून आपण फॉल लावायला सुरुवात करणार होतो मशीनला, तर तिथून काय करायचं आहे, फॉल आणि साडी असं जुळवत जायचं आहे, बरोबर काट टू काट असं जुळवत जायचं आहे, कमी जास्त करायचं नाही. दोन्ही भाग फॉल आणि साडी अगदी व्यवस्थित जुळतील याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं मागं पुढं जरी झालं तरीसुद्धा चालतं, एवढा काही जास्त इश्यू येत नाही आहे किंवा फॉल किंवा कमी साडी कमी जास्त होत नाही असं नाही. आणि जिथं शेवट येतो आपला, आपण मशीनवरती ज्या वेळेला शेवट होतो ह्या साईडला, जिथं शेवट होतो तिथं पकडायचं आहे आणि तिथं अशा पद्धतीने हे सरळ करायचं आहे. तर हा आता काय झालं, साडी वरती झाली आणि फॉल खालच्या साईडला गेला. तर आता आपण काय करणार आहोत, हीच ह्याच्यामधली ट्रिक आहे की ही साडी वरती ठेवायची आहे आणि इथून आपण फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही फॉल लावून पहा, तर खूप छान पद्धतीनं हा फॉल लावला जातो आणि कपडा अजिबात वरती हे होत नाही, गुंडळत नाही किंवा काही नाही. आणि ह्याच्यामध्ये ट्रिक आहे ते तर तुम्ही तुम्हाला पुढं सांगत आहे की कसं हे करायचं आहे, नाहीतर कसं होईल तुम्ही आता इथंपर्यंत बघशील आणि व्हिडिओ स्किप करशील आणि पुन्हा तुम्हाला पुढचं काहीच कळणार नाही आहे. तर इथं काय करायचं आहे, आता आपण हा साडी आणि फॉल दोन्हीही पकडायचे आहेत आणि व्यवस्थित काट पकडून काय करायचं आहे, थोडंसं पुढं हात लावायचा का तर ते आपलं स्ट्रेट एका लाईनीमध्ये कपडा व्यवस्थित यावा पुढून आणि पाठीमागं, म्हणून ओढायचा वगैरे अजिबात नाही आहे. तुम्हाला बिना ओढतासुद्धा होतं, जर तुम्हाला जर प्रॅक्टिस खूप असेल तर बिना ओढतासुद्धा होतो, व्यवस्थित लाईनमध्ये जातो. का तर आपण काय करतो, काटाचा जो आहे काट आणि फॉल, तर आपण काय करतो पिकोच्या चापामध्ये काय करतो, वरती उचलून धरतो मागचा भाग आणि पुढचा भाग ओढतो आणि त्यावेळेला फॉल लावला जातो. तर फॉल तशा पद्धतीनं कधीच लावायचा नसतो, तो फक्त पिको करण्यासाठी ती आहे पोझिशन आहे की वरती पकडायचं आहे आणि पुढं खेचायचं आहे, हे पिको करण्यासाठी. परंतु फॉल लावण्यासाठी ती आयडिया नाही चालत. तर फॉल लावण्याची योग्य पद्धत हीच आहे की साडी वरच्या बाजूला आणि फॉल खालच्या बाजूला घ्यायचा आहे, पूर्णपणे खाली टेकवून मशीनबरोबर चालवायचं आहे, ना की वरती उचलून धरायचं नाही आहे. आणि ज्यावेळेला मशीनमधून बाहेर पडतं कपडा तर त्यावेळेला त्या साडीला फक्त हात लावायचा आहे की जेणेकरून स्ट्रेट लाईनमध्ये जावावं. तुम्हाला इथे दिसत असेल किंवा मी पुढच्या साईडला मी काय करते, जरासं पुढं कॅमेरा घेऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते की इथं तुम्हाला दिसेल की कपडा अजिबात वरती उचलायचा नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जर कपडा वरती उचलला तर तुमचा कपडा गोल होणार आणि उलटा पिको होणार. तर इथं काय करायचं, आपला पिको उलटा होऊ नये ह्याच्यासाठी काय करायचं, आपण बरोबर प्लेन आपल्याला मशीनच्या बरोबर घासूनच सरळ आपला साडी आणि फॉल आहे तो व्यवस्थित करायचा, वरती अजिबात उचलायचा नाही आहे. वरती उचललं की 100% हा गोल पिको होणार. म्हणून चाप न बदलता, का तर पिको फॉलचं ज्यावेळेला मशीन घेतो त्यावेळेला आपल्याला चाप दोन दिले जातात, एक पिकोचा दिला जातो आणि एक फॉलचा दिला जातो. तर त्यावेळेला आपण काय करतो, ते चाप बदलत नाही, तर एकाच चापावरती आपण हे दोन्ही कामं करायचे आहेत. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला तुम्ही फॉल लावशीला त्याला एक नंबर आणि एक छान असं एकदम त्याला एक फिनिशिंग येतं आणि साडी कुठेही गोल वगैरे होत नाही. आणि ते पायाला टोचण्याचं पण थोडेसे चान्सेस जास्त असतात, तर एक एक वेळेला साडीचा काट कठीण होतो, त्यावेळेला ते एकदम जाड होतं आणि ते पायाला टोचतं. तर त्यावेळेला तुम्ही ही ट्रिक वापरून पहा आणि अशा पद्धतीने तुम्ही फॉल लावून पहा, खूप छान पद्धतीने फॉल हा लागला जातो. तर तुम्हाला इथं मी पूर्णपणे व्हिडिओ दाखवलेला आहे की कसा ह्याच्यामध्ये फॉल लावायचा आहे, अजिबात कपडा उचललेला नाही आणि पुढं फक्त थोडासा हात लावायचा आहे. मी पुढं अजून तुम्हाला दाखवेन की मी बिना हात लावता सुद्धा अगदी व्यवस्थित करू शकतो, परंतु आता व्हिडिओ बनवायचा आहे त्यामुळे तुम्हाला मी दाखवते की बाबा थोडासा हात पुढं हा लावायचा आहे साडीला की जेणेकरून चापामध्ये अगदी व्यवस्थित इकडे इकडं वाकडं तिकडं झालं ना का तर साडीचं प्रेशर असतं, आपला मशीनचा पाट एवढा मोठा नसतो की त्याच्यावर पूर्णपणे साडी सेट होईल असं. साडी सुळसुळीत असते त्यामुळं थोडंसं इकडं झुकती साडी आणि चापामध्ये सरळ जात नाही आणि त्यावेळेला आपला फिक्को चुकतो. तर त्यासाठी हे म्हणून हे पाठीमागं आपण हात लावायचा आहे आणि अशा पद्धतीनं हे करायचं आहे. आपल्याला जर साडी व्यवस्थित जर मशीनवरती कॅरी करता येत असेल किंवा व्यवस्थित सेट पिको करता येत असेल तर तुम्ही करू शकता आणि त्याच्यासाठी थोडी प्रॅक्टिसची गरज असते, तर तुम्ही प्रॅक्टिस करून हे अशा पद्धतीने तुम्ही फॉल लावू शकताय. तर तुम्हाला इथं पूर्णपणे दिसेल आणि मी पुढं मशीनवरतीच मग पुन्हा हात शिलाई घालणार आहे. तुम्हाला दिसेल पुढं का तर पाट वगैरे काही इकडं तिकडं न झंझटे करता आपलं मशीनवरती आपण लागलंच हात शिलाई घालून घ्यायची आहे. म्हणजे एका वेळेतच सगळं पिको फॉल वगैरे सगळं पडदिशी होऊन जातं. तर मी तर पाहू शकता इथं मी अजिबात मागं पकडत नाही, अगदी व्यवस्थित एका लाईनमध्ये जर साडी आणि फॉल व्यवस्थित जर सोडला तर अगदी व्यवस्थित पद्धतीनंच फॉल हा लागला जातो. फक्त की हात लावण्याचं कारण म्हणजे की फॉल आणि साडी व्यवस्थित चापाखाली जाणं आणि व्यवस्थित पिको होणं. तर तुम्ही पुढं बघशीला पुढच्या स्लाईडमध्ये की अगदी छान पद्धतीनं असा हा पिको झालेला आहे, सरळ बाजूनेही आणि उलट्या बाजूनेही. आणि इथं काय करायचं, शेवटला काय करायचं, मागं पुढं अजिबात करायचं नाही. आपण साडीचा जो कपडा आहे तो बरोबर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि साडी थोडीशी किंचित आपल्याकडं अशी दाबून धरायची आहे की जेणेकरून ते तुम्हाला दिसेल जरासं मी दाबून धरते, लवकर सोडायचे नाही, जेणेकरून तिथं जराशी जवळ बारीक बारीक टिप येईल आणि अगदी छान पद्धतीने ते पॅक होऊन जाईल. असा धागा वगैरे कुठे आलेला असला तर तो फिनिशिंग करून घ्यायचा आहे त्याचं. तर तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीनं हा कंप्लीट झालेला आहे. आणि आता इथं आपण हात शिलाई घालून घ्यायची. तर हात शिलाई घालताना काय करायचं, थोडंसं साडी नवीनच आहे परंतु साड्यांना क्रेज वगैरे येते, तर आपण काय करायचं आहे, जिथं फॉल लावायचा तर फॉल लावून झाल्यानंतर थोडीशी इस्त्री फिरवून घ्यायची आहे फॉलसहितच. म्हणजे काय होईल, साडीच्या ज्या सुरतुक्या वगैरे असतात त्या निघून जातात आणि फॉल अगदी छान पद्धतीनं लागला जातो. आणि ही साडी एकदमच सॉफ्ट असल्यामुळे लगेचच सुरतुक्या वगैरे पडतात, तरीसुद्धा मी इस्त्री फिरवून घेतलेली आहे आणि इस्त्री फिरवून घेतल्यानंतर हात शिलाई घालायची आहे. तर इथं मी वरती तुम्ही पाहू शकता माझ्या हाताची पोझिशन बोटांची की वरती जो फॉल मी साडी संग पकडलेला आहे तर तो अगदी जाम अगदी व्यवस्थित पकडायचा आहे, हलवायचा नाही आहे. म्हणजे आपण जे सेट करून जसा कपडा घेतलेला त्या पद्धतीनं हातशिलाई इथं होऊन जाते. पाहू शकता तुम्ही एकसारखे हातशिलाई होते. आणि ह्या हातशिलाई घालायचं एकदम सुपरफास्ट तरीका आहे की एकच टाका घालून सुईवरती ओढत बसायचं नाही. 8 ते 9 टाके किंवा 10 ते 12 टाके जवळजवळ सुईमध्ये बसतील अशा पद्धतीनं असा ह्या फॉल लावत जायचा आहे. तुम्ही पाहू शकता एवढ्या ह्याच्यामध्ये मी दोनच वेळा सुई हे केलेले आहे, काढलेले आहे बाहेर आणि असा धागा ओढायचा, म्हणजे एकदम फास्टमध्ये हात शिलाई पण होते. आणि इथं काय करायचं आपल्याला, इथं कॉर्नरला थोडेसे अशा कॉर्नर जुळवून घ्यायचे आहेत, फॉलची जी घडी घातलेली आहे तिथं, आणि इथं कॉर्नरला इथं आपण गाठ मारून घ्यायची आहे की जेणेकरून इथं आपला हात जरी तुटला तर फॉल हा निघू नये ह्याच्यासाठी म्हणून ही इथं गाठ मारून घ्यायची आहे. आणि पुढं आपल्याला एकसारखे आपण बारीक हात शिलाई घालायची आणि तिथं सुद्धा तसंच करायचं आहे. एक वेळा सुई नाही आहे काढायची, जवळजवळ 10 ते 12 टाके जवळजवळ किंवा 7 ते 8 टाके तुमच्या जसं साडीचं हे असेल किंवा तुम्हाला जसं प्रॅक्टिस असेल तशा पद्धतीनं तुम्ही असं हातशिलाई घालू शकता आणि अगदी एक 10 मिनिटातच फॉल लावून होतो. 10 ते 15 मिनिटांमध्येच पूर्णपणे साडीचा फॉल लावून होतो आणि खूप छान पद्धतीनं लावून होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा की ही आयडिया कशी वाटली फॉल लावायची. आणखीन एक माझा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा फॉल लावायचे मी युनिक आयडिया सांगितलेली आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही साडीला फॉल पट्टदिशी लावू शकता आणि अगदी एक 10 मिनिटामध्ये साडी रेडी करू शकताय. आणि व्हिडिओला सपोर्टची गरज आहे तर तुम्ही सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रिटर्न सांगते मी का तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर तुम्ही तर पाहू शकता खूप छान अशा सुंदर पद्धतीनं साडीला फॉल लावून होऊ शकतो. धन्यवाद.